नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्याला कमी खर्चामध्ये खाद्याचं नियोजन हे कसं करायचं ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. सकाळचं मार्केटला जाऊन जो आपल्याला वेस्टेज जे मटेरियल जे मिळतं त्याच्यामध्ये पालक, कोबी, परत कोथिंबीर असती किंवा काकडी असती, टोमॅटो असतात, त्याचं घरी येऊन आपल्याला हे असं खाद्य तयार करायचं. मी सकाळचं आणि संध्याकाळचं हे असं बारीक चिरून हे ना खाद्य कोंबड्यांना हे घालते. आता हे सकाळी मी चिरून ठेवलेलं आहे, एक दहा अकरा वाजता चिरलेले आहे. हे बघा, हे एकदम बारीक करून खाद्य चिरून ठेवलेलं आहे. हे बघा, आता दुपारची सकाळचं एकदा टाकलं, आता ह्या टायमाचं संध्याकाळचं चारच्या नंतर एकदा हे टाकायचं की जेणेकरून की ज्याच्या पाच पन्नास शंभर कोंबड्या आहेत त्यांचं खाद्याचं कसं कमी निय खर्चामध्ये कसं नियोजन करायचं, खाद्य कसं क- वाचवायचं हे आपल्याला क- कळलं पाहिजे. तर चला मग दाखवते तुम्हाला मी. चल. हट. चला. हे पहा, आता त्यांना मी टाकते. हे बघा आता कसे खाते. या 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 या. आता ब्रूडिंग रूम मध्ये सुद्धा आपली छोटी छोटी पिल्ले आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा हे खाद्य थोडंसं टाकलं म्हणजे मग ते पण खातात. सकाळचं त्यांना खाद्य त्यांचं टाकलेलं आहे, आता परत टाकायचंय. तर हे पहा, या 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 चल, या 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 या.
असं आपलं नियोजन असतं चारच्या नंतरचं, म्हणजे दोन तीन तास खाऊन आरामाला जाते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.